नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की MHADAची जी MAHARASHTRAची लॉटरी लागलेली तर त्याबद्दल बघूया की त्याच्यामध्ये प्रोजेक्ट काय आहे, कोणते लोकेशन आहे. पुण्यासाठी सध्या चालू आहे, मुंबईसाठी चालू आहे, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर आणि नाशिकसाठी चालू आहे. तर आता आपण पुण्याबद्दल माहिती बघूया की तुम्ही ह्यामध्ये अप्लाय करू शकता या नाही. तर तुम्हाला जायचं आहे housing dot mhada dot G O V dot in. तुम्ही इथे आल्यानंतर ह्या लिंकवर क्लिक करायचं पहिले, housing dot mhada dot G O V dot in. तर ते इथं स्किप इंट्रोमध्ये क्लिक केल्यावर तुम्हाला व्ह्यू लाईव्ह स्कीम दिसेल. ठीक आहे, तर इथं आल्यानंतर तुम्हाला हे चार सध्याच्या लॉटरी चालू आहेत, तर त्यामध्ये आपण पुण्याचे जाऊया. तर त्या पुण्याच्या याच्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला पी डी एफ सोबत पूर्ण लिस्ट येईल की त्यामध्ये आज सध्याच्या घडीला कोणते प्रोजेक्ट आले आहेत. किंवा हे बघा, आता चार हजार एकशे शहाऐंशी घरांची भव्य सोडत ही महा ही MHADAने ह्यावेळेस पुण्यासाठी केलेली आहे. आणि याची तारीख बघू शकता की ऑनलाईन अर्ज अकरा नऊ म्हणजे मागच्या आठवड्यात चालू झाले सोमवारपासून, तर साडेबारापासून चालू झाले ते आणि ते आता एकतीस दहा पर्यंत होणार आहे. ही माइट बी वाढू शकते डेट, पण सध्याच्या घडीला तुम्ही याच्या आधी जर तुमच्याकडे सर्व फॉर्म वगैरे उपलब्ध असतील तर तुम्ही नक्की येथे अर्ज भरू शकता मित्रांनो. तर आता याला आपण थोडं मोठं करून घेऊया, डाउनलोड करून इथे आपण ह्या टॅबमध्ये आलो आहोत. तर इथे तुम्हाला बऱ्यापैकी माहिती भेटेल की काय आहे. समजा तुम्ही जर तुम्ही इथं सर्च कसं कराल, तर हे पी डी एफ असल्या कारणाने कंट्रोल एफ करून तुम्हाला सर्च करता येणार नाही. तर तुम्ही पुण्याच्या कोणत्या याला बघताय की हे पुण्याचे किंवा पिंपरी चिंचवड हे दोन्हीपैकी MAHARASHTRAतले तुम्ही नागरिक असाल, तुमच्याकडे डोमिसाईल असेल तर तुम्ही कुठेही अप्लाय करू शकता. तर हे सगळे प्रोजेक्ट आहे मित्रांनो. कमल राजा थेन्स हे द्वितीय म्हणजे यांनी पहिले पहिलेही हे मागच्या वेळेसला होतात आणि तेथे काही फ्लॅट राहिले किंवा कोणाचं काही झालं नाही, डॉक्युमेंट भेटले नाही किंवा ते एलिजिबल झाले नाही व्हेरिफिकेशनला, तर ते फ्लॅट परत येतात. तर आता जे प्रथम आहे म्हणजे फर्स्ट टाइमला आले ते यांची संख्या जास्त असते, चोवीस, सिक्स्टी सेवन, सिक्स्टीन, तर यामध्ये आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता जर तुम्ही एस सीमध्ये असाल तर तुम्ही ह्या जागेला किती जागा उपलब्ध आहेत हे तुम्ही चेक करू शकता, किंवा एस टीमध्ये असाल, एन टी, जी, पत्रकार, स्वातंत्र्य सैनिक, अंध म्हणजे फिजिकल हँडिकॅप, तुम्ही जर गव्हर्नमेंट नागरिक असाल तर ते एस जी म्हणजे राज्य शासकीय कर्मचारी, सी जी म्हणजे शासकीय कर्मचारी जे सेंट्रलचे आहेत, आणि जी पी म्हणजे जनरल पब्लिक, येथे कोणीही करू शकतो. जर तुम्ही फिजिकल हँडिकॅप असाल तर तुम्ही इथेही एक अर्ज करू शकता आणि इथेही अर्ज करू शकता. म्हणजे एका अर्जाची किंमत इथे वीस हजार आहे आणि सातशे रुपये जे नॉन रिफंडेबल आहे, सातशे पन्नास रुपये. तर ते तुमच्याकडे पैसे जास्त असतील तर तुम्ही मॅक्झिमम तुम्हाला जेवढ्या वाटेल तेवढ्या स्कीमला तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो.
तर इथे आता भरपूर सारे चांगले प्रोजेक्ट आलेले आहेत, जसं की कॅमेलिया, यशविन, टॉप टावर्स वाकडचे, किंवा मग खराडीचे बघितले तर चिखली, खराडी, चऱ्होली, डुडुळगाव, किवळे, मोशी, तर असे भरपूर सारे आलेले आहेत. तर तर आता ई डब्ल्यू एस काय असतं की म्हणजे तुमचं सहा हजारपर्यंत तुमची वयोमर्यादा असेल, सहा हजार रुपये तुम्ही वार्षिक कमवू शकत असाल तुमची वाईफ आणि तुम्ही, तर तुम्ही ई डब्ल्यू एसला अप्लाय करू शकता किंवा एल आय जीला करू शकता. एल आय जीचं नऊ हजार आहे, एम आय जी बारा लाख, सॉरी एल आय जी नऊ लाख, ई डब्ल्यू एस सहा लाख आणि हाय उत्पन्न गटासाठी काहीही मर्यादा नाही. तर हे अशी MHADAची लॉटरी चालू झाली आहे मित्रांनो, तर तुम्हीही अप्लाय करू शकता, तुम्ही एलिजिबल असाल तर. तर आपण याला आता डॉक्युमेंट काय लागतात ते बघूया. होममध्ये गेलो आपण तर हे सर्व डॉक्युमेंट लागेल मित्रांनो. तुमचा मोबाईल नंबर जो आधारशी लिंक आहे, email I D, Aadhaar card, PAN card, spouse Aadhaar card म्हणजे वाईफचे वाईफचे पॅन कार्ड, डोमिसाईल सर्टिफिकेट, म्हणजे तुम्ही पंधरा वर्ष वास्तव्यात MAHARASHTRAत असलं पाहिजे तर ते म्हणजे MAHARASHTRAतल्या नागरिकांसाठी ही मेजवानी हे चांगलं आहे, तुम्ही जरूर अप्लाय करा. I T R पाहिजे, काही जणांचे I T R पण होत नाहीये की आम्ही, मला तक्रारी आल्या की I T R हे काय म्हणतात त्याला अप्रूव्ह होत नाही, तर त्याची अमाऊंट जी तुमची अमाऊंट आहे तुम्ही जे टाकताना आणि ही I T आरची अमाऊंट सेम असली पाहिजे. I T R spouse जर जॉब करत असले असेल तर, किंवा तहसीलदाराचं इन्कम, या तिन्हीपैकी एक पाहिजे, ठीक आहे, म्हणजे दोन्हीपैकी एक. जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर कास्ट, इथं ओबीसी वगैरे काय नाही, ओबीसी इथे ओपनमध्येच गणला जातो. आणि स्पेशल कॅटेगरी एनी म्हणजे तुम्ही फिजिकली हँडिकॅप असाल तर त्याचं सर्टिफिकेट, किंवा मग तुम्ही स्टेट एम्प्लॉय असाल तर तुम्हाला हे ते एक फॉर्म भेटेल या साईटवर, तर त्या फॉर्मला जाऊन तुमच्या ऑफिसला तो अप्रूव्ह करावा लागतो वगैरे वगैरे. किंवा एम पी असाल तर एम पीचं फ्रीडम फायटर वगैरे असे एक सर्टिफिकेट हे तुम्ही अप्लाय तुम्हाला करावे लागेल. तर मित्रांनो तुम्ही ह्या साईटला housing dot mhada dot G O V dot in याला नक्की भेट द्या. तुमचे काही प्रश्न असतील तर तेही सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच अजून ह्याबद्दल माहिती बघूया. जर तुम्ही कोकणमध्ये म्हणजे जर तुम्ही MAHARASHTRAतले नागरिक असाल तर तुम्ही कोकण म्हणजेच अर्थात मुंबई इथेही लॉटरी चालू आहे, तिथेही अप्लाय करा. पण सध्या तरी जर तुम्ही पुण्याचे, तुम्हाला पुण्यात सेटल व्हायचं असेल तर पुण्याला जास्त फोकस करा आणि इथेही भरपूर सारे चांगले प्रोजेक्ट आहेत, जसं की घनसोलीला किंवा मग नवी मुंबई वगैरे चांगले, तर तिथेही तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. तर चांगली MHADAची एक चांगली संधी आलेली आहे, तुम्ही नक्कीच याला भेट द्या व तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. तर हे चार्ट सम एकदा समजून घेऊ की हा fifty one B inclusive housing आहे, तर याची किंमत आहे पंचवीस लाख ते तीस लाख. तुम्हाला तीन ते पाच लाख एक्स्ट्रा लागेल, जसं की स्टॅम्प ड्युटी किंवा तुम्हाला पार्किंग हवी असेल तर बिल्डर हा पार्किंग देत नाही, एक कॉमन पार्किंग असते MHADAसाठी. तर तुम्ही याच्यासाठी तीन ते चार लाख ह्या अमाऊंटवर पकडून धरा. आणि स्क्वेअर फीट किती आहे किंवा त्याचा एरिया किती आहे आणि मग एकूण सनदिका किती आहे, इथं दोन आहे, तर हे दोन फक्त जनरल पब्लिकमध्ये, एक इथं हे म्हणजे डी एफ डिफेन्स डिफेन्सच्या लोकांसाठी. तर असं तुम्ही हा चार्ट ॲनालिसिस करून तुम्ही अप्लाय करू शकता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित यांच्या काय म्हणतात की या प्रोजेक्टबद्दल माहिती घेऊया, की योजनेचे नाव, की कोणती चांगली काय आहे, त्याचं लिटिगेशन आहे का नाही, कसं बघायचं. हा रेरा नंबर इथं दिलेला आहे, तर या रेरा नंबरही कसा चेक करायचा तेही बघूया. समजा इथं तुम्ही रेराच्या साईटवर जासाल, ठीक आहे, इथं गुगलवर टाका रेरा नंबर चेक MAHARASHTRA, ठीक आहे. ही साईट आल्यानंतर पहिल्या साईटवर जा, ठीक आहे. पहिल्या साईटवर झाला, समजा तुम्हाला हा रेरा चेक करायचा आहे एखाद्याचा, P five two one zero P five two one इथं टाकून द्या number P five two one zero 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 एक three zero seven four zero. एक रँडमली आपण घेऊ की तुम्हाला समजेल असं, three zero seven four zero three zero seven four zero, ठीक आहे. इथं मी एंटर मारलं तर आता हा प्रोजेक्ट आहे खुश विस्ता इलेटेड हाऊसिंग एल एल पी, ठीक आहे. तर आपण त्याचा तुम्ही मॅक्झिमली काय बघसाल की सर्टिफिकेट बघा, इथं सर्टिफिकेट क्लिक केल्यावर येईल की हा कधी कंप्लीट होणार आहे, हे मेन आहे, ठीक आहे. एकतीस सहा दोन हजार सव्वीस, तर म्हणजे जवळ एक वर्षाच्या आत तुम्हाला याचं पोझिशन भेटू शकतं. तर व्ह्यू डिटेलमध्ये क्लिक करसाल की तुम्हाला लिटिगेशन आहे का हे सर्व चेक करायचं असेल तर येस करा इथं, ठीक आहे. तर आता हा कॅप्चा द्या, तुम्ही ह्युमनच आहे हाही चेक करतात, ह्युमनच येणार वेबसाईटवर, जाऊ द्या. M C seven J K F submit करा. तर आता तुम्हाला इथे प्रोजेक्टची डिटेल आली मित्रांनो, ठीक आहे. तर या प्रोजेक्टमध्ये नक्की तुम्ही काय पाहसाल की काय इथे लिटिगेशन आहे का नाही. तर इथं आता लिटिगेशनचा एक टॅब असेल, लिटिगेशन डिटेल. तर नो म्हणजे चांगलं आहे, लिटिगेशन म्हणजे या जमिनीवर काही वाद चालू आहे का कोणाचे, भावाभावात किंवा आजूबाजूच्या जणात की माझीच जागा आहे माझीच जागा आहे, तर ते कोर्टात केस करतात आणि ती केसचं इथं यस दिसतं. मग आता नो आहे म्हणजे चांगलं आहे, ठीक आहे. आता पुढे जाऊन बघू आपण तर लेआउट वगैरे किती आहे, फ्लोअर सँक्शन आहे काय आहे, इथं सगळं दिसेल या रेरावर. हा रेरा म्हणजे चांगलं आहे की सामान्य माणसाच्या बाजूने, नाही तर पहिले फार घोटाळे व्हायचे आणि बिल्डर लोक काहीही करायचे आणि पळून जायचे, आणि मग त्या रेरा कायदा आल्यामुळं हे थोडा सामान्य जनतेसाठी फायदा झाला आहे. तर बिल्डिंग प्लॅन अप्रुव्हल, तर इथं इकडे मोहम्मदवाडीला आहे, ते त्यांचं अप्रुव्हल वगैरे घेतले गव्हर्नमेंटकडून वगैरे. प्रोजेक्ट लेआउट इथं क्लिक करून तुम्ही बघसाल की प्रोजेक्टचं कसं लेआउट, याला थोडं झूम वगैरे करून मी फक्त थोडं डिटेल सांगतोय तुम्हाला. तर अशा तऱ्हेने MHADAची किंवा रेरा नंबर चेक करतात मित्रांनो. तर सध्या तरी आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये प्रोजेक्टबद्दल अजून माहिती पाहूया की तुम्हाला कोणता प्रोजेक्टबद्दल काय माहिती हवी किंवा तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे काही इश्यू येत असेल तर त्याबद्दलही चेक करूया. चला धन्यवाद, बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.